मित्रांनो, आपला कोल्हापूर दौऱ्यातला चंदगडमध्ये <clears throat> Sonarwadi म्हणून गाव आहे. पुरुषोत्तम दादा ठब्बे यांचा बोरवेल सुपरहिट झालेला आहे. 2.5 इंच पाणी लागलेलं आहे आणि त्या दिवशी त्यांना फार टेन्शन सोर. आता ती फार पायरी टाईप जमीन आहे, डोंगराळ जमीन आहे, त्यांना माहिती आहे कशी जमीन आहे. पायरी टाईप त्यांना फार छोटं छोटं क्षेत्र म्हणजे 7 बाय 10, 10 बाय 10 फुटाच्या अशा त्याचे ते छोटे छोटे खोडगे आहेत जे भात पिकावायचे असतात. तर त्या ठिकाणी आपला पॉईंट सुपरहिट झाला. विहिरीचा पॉईंट एक सुनील दादा सुपरहिट झाला. मला असं वाटतं येत्या काळामध्ये सगळे पॉईंट सुपरहिट होतील आणि यंदा दुष्काळाचं दुर्भिक्ष आहे, त्याच्यामुळे फार पाय जादा पाणी लागण्याचे चान्सेस नाहीत, पण छान पाणी लागेल. दुसरी गोष्ट मित्रांनो, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा, आवडलं तर लाईक करा, तसं लाईक करू नका, आणि आवडलं तर शेअर करा. सगळ्यात पहिलं व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. आजचा व्हिडिओ विहीरीचा पॅाईंट कसा शोधायचा त्याच्यावर आहे. पूर्ण व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. जर काही नाही कळालं तर कमेंटमध्ये लगेच कळवा. उद्याचा व्हिडिओ पुन्हा रिपीट राहील, पार्ट 2 राहील, पार्ट 3 करू. जसं जसं तुम्हाला तुमच्या लक्षात येतं तसं त्या हिशोबाने आपण काम करू. चला मित्रांनो, तुम्ही लाईव्ह बघितलं, पाण्याच्या नळीवर सुद्धा नारळ उभा राहतोय. हे बघा, म्हणजे याचा कोणी प्रॅक्टिस करून बघा, मी दाखवतो म्हणून नाही, पण पाण्याच्या नळीवर म्हणजे जी पाण्याची पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनवर नारळ उभा राहतो. इथं का नाही उभा राहत? इथं बघा, इथं अजिबात उभा राहणार नाही. पुन्हा आपण तिथं लाईव्ह जाऊ, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, उभा राहिलेला आहे नारळ. आता माझ्या हातात एवढाच उभा राहतोय, पुढे आल्यानंतर नारळ आला खाली. माझ्या हातात काय जादा नारळ राहत, पण ते त्या हिशोबाने तिथं उभा राहिलेला आहे. चला मित्रांनो, आता आपण पुढचा प्रोजेक्ट बघू. नारळासाठी आणला होता की तुम्हाला पाईपलाईन थोडं लाईव्ह दाखवायचं होतं. नारळाचं काम झालेलं आहे. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय फार सुंदर आहे. मी सांगितलं होतं कालच्या व्हिडिओ, परवाच्या व्हिडिओमध्ये, उद्याचा व्हिडिओ हा विहिरीचा पॉईंट कसा शोधायचा आणि महाराष्ट्रात सध्या विहिरीचे पॉईंट घेण्यासाठी लोक फार उत्सुक आहेत. प्रत्येकापर्यंत माझं पोहोचणं किंवा हा प्रयोग पोहोचणं फार गरजेचं आहे. मी माझी पोहोचण्याची गरज नाही, पण हा प्रयोग पोहोचला तरी मला वाटते बऱ्यापैकी लोकांना यश येते आणि येणार आहे. त्याच्यामुळं विहिरीचे पॉईंट तुम्हाला जर सक्सेस करायचे असतील, आता विहिरीचा पॉईंट कोणता नाही, कसा असतो, कसा असावा त्याविषयी सविस्तर माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघितला तरच तुम्हाला कळणार आहे. आता हे क्षेत्र दाखवा, हे जिथवर तुम्हाला व्यवस्थित केलेलं दिसते त्या गवतापर्यंत, तेवढ्या याच्यामध्ये आपण पॉईंट शोधायचा प्रयत्न करणार आहोत. आणि आता लगेच आपण पॉईंट शोधण्यासाठी सुरुवात करू, कारण दररोजची वेळ आपली हीच असते. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला कळेल विहिरीचा पॉईंट कसा शोधायचा. याच्या पाठीमागचे व्हिडिओ बघा, क्रॉस कसा काढायचा. जे ज्यांना कळालं नसेल त्यांनी पुन्हा व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा. नंबर 2, विहिरीचा पॉईंट कसा शोधायचा काळजीपूर्वक बघा. चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, सुरू करूयात.
सगळ्यात पहिलं आपण उत्तर दक्षिण बाजू चेक करू, म्हणजे आपल्याला पूर्व पश्चिम लाईन मिळतील. सेम बोरवेलचा जसा आपण क्रॉस तयार करतो तसा क्रॉस तयार करायचा. त्याच्यानंतर तो विहिरीचा पॉईंट आहे की बोरवेलचा आहे ते तुम्हाला कसा असावा, कसा असतो ते सांगण्याचा प्रयत्न करतो. चला मित्रांनो, सुरू करूयात. उत्तरेकडून दक्षिणेकडे जाऊया. जाताना आपल्याला ज्या ज्या लाईन मिळतील त्याच्यावर आपण खुणा करून ठेवूयात. ही आपल्याला पहिली लाईन मिळालेली आहे. आता याच्यावर आपण चालून बघू. चालून बघितल्यानंतर लोड आहे की अनलोड आहे. लोड लाईन आहे, नो डाऊट लाईन आहे लोड. इथे एकदा खून करू. आता याच्या पुढे निघू. आता राहिलं थोडं क्षेत्र आहे ते चेक करू. एवढ्या क्षेत्रामध्ये आपल्याला विहिरीचा पॉईंट आहे की बोरचा आहे ते आपल्याला समजेल. विहिरीचा पॉईंट असेल तरच तुम्हाला तो सांगितला जाईल. इथं दुसरी लाईन आपल्याला झालेली आहे क्रॉस, त्याच्यावर चालून बघू. ही पण लाईन लोड आहे, म्हणजे 1-1.5 इंचाची लाईन असावी. ह्या दोन लाईन आहेत. आता काय करायचं माहिती का, ती एक लाईन आणि ही एक लाईन, या दोन्ही लाईनच्या सेंटरमधून आपण इकडे चालू. ज्या ठिकाणी आपल्याला लाईन येतील त्या दोन्ही पॉईंटवर आपण लाईन अप करू आणि तिथं क्रॉस तयार करू. तो विहिरीचा आहे की पॉईंटचा आहे इकडे. आता आपण दोन्हीच्या सेंटरमध्ये आहे, कडेपासून सुरुवात करू आता बरं का. चला कॅमेरामॅन फास्ट चला. आता आपण चालत चालत चाललेलो आहे. मला असं वाटतं ही स्पीड असावं, याच्यापेक्षा जास्तही नसावं. ह्या स्पीडमध्ये आपण चालायचं आणि याच्यामध्ये कुठं तारा फिरतील त्याच्यावर आपण अभ्यास करायचा आहे. तिथं तारा फिरलेल्या आहेत, बरोबर आहे की नाही? आता ही लाईन लोड आहे की नाही? आता आपण पूर्व पश्चिम चेक करतोय, उत्तर दक्षिण आपल्याला लाईन मिळते. इथं तारा फिरलेल्या आहेत. आता पहिलं काय करू माहिती आहे का, इथली जी आपल्याला पूर्व पश्चिम लाईन मिळाली होती ती लाईन त्या कडेला आणि ही एक लाईन बघा इथली, त्या दोन्हीचा कच्चा क्रॉस तयार करून घ्यायचा. हा हे कच्चा क्रॉस, बरोबर आहे की नाही? हा कच्चा क्रॉस आहे. आता या लाईनच्या सेंटरपासून 10 फूट लांब जायचं आणि थोडंसं पुढं जायचं आणि तारावर करायच्या. तारा फिरल्या नाहीत तर समजून जायचं हा विहिरीचा पॉईंट नाही. सेम आता याच्या समोर आपण जाऊन चेक करणार आहोत. ही जी पहिली आपण लाईन खून केली होती ती इथं सापडलेली आहे. आणि पुन्हा आता आपण जी नंतर चेक करत आलो ती लाईन आहे ही, याचा व्हर्बली कच्चा क्रॉस तयार करून घेतलेला आहे. हा एक कच्चा क्रॉस म्हणजे एक प्लस तयार झाला. याच्यापासून 10 फूट साईडला जायचं, अंदाजे 10 फूट साईडला जायचं. जो क्रॉस लाईन आहे त्याच्या थोडं पुढं जायचं आणि तारा उचलायच्या आणि पाऊल उचलून पुढे ठेवायचं. हा बघा, ज्या ठिकाणी पाऊल उचलून ठेवील त्या ठिकाणी तारा फिरतायत, प्रत्येक ठिकाणी तारा फिरतायत 10 फुटाच्या अंतरात. याचा अर्थ काय असावा? आता आपण सगळं चेक करूयात चारी बाजू. मित्रांनो, हा आहे विहिरीचा पॉइंट. Because आता याचं कारण सांगतो का असावा विहिरीचा पॉइंट, कसा असतो. हा झाला त्याचा क्रॉस, बरोबर आहे ना? आता याची उंची मोजू थोडी सेंटरमध्ये.
याचं पाणी आहे, पहिलं पाणी आहे 25, 23 ते 25मध्ये, दुसरं आहे 35 ते 45मध्ये. 50 फुटाच्या आतमध्ये या विहिरीचा पॉईंट हिट होणार, त्यात काही डाऊट नाही. आणि दुसरी गोष्ट, हा पॉईंट विहिरीचा आहे हे कशावरून ठरवायचं माहिती आहे मित्रांनो? आता याचा आपण काय करू माहिती आहे का, आता इथून सेंटरपासून 10 फूट इकडे घेऊ, टोटल राऊंड मारून घेऊ, म्हणजे तो 20 फुटाचा आहे की नाही. सेंटरपासून 10 फूट घेतल्यानंतर इकडे 10 फूट, इकडे 10 फूट, इकडे 10 फूट, इकडे 10 फूट, टोटल 20 फुटाचा राऊंड तयार होईल. अंदाजे 10 फूट घेऊ, 2 3 4 5 6 8 9 आणि 10. इथून आपला आला 10 फुटी राऊंड. आता ह्या हिशोबाने 10 फुटी राऊंड मारून घेऊ आपण. तो नाही मला माहीत नाही. आता याच्यात कुठेही उभं राहिलं ना तारा फिरतायत, म्हणजे या 20 फुटामध्ये. आता ह्या किती किती बाहेरपर्यंत फिरतायत. आता हे जे त्याला राऊंड मारला होता आपण, हा या राऊंडच्या बाहेर फिरतायत का? इथवर कमी कमी फिरतायत आहे की नाही. पुन्हा इकडे आल्यानंतर फिरण्याच्या स्टॉप होतात. म्हणजे याचा अर्थ काय झाला माहिती आहे का मित्रांनो, इथवर तार कमी फिरते आणि या 20 फुटाच्या दायऱ्यापर्यंत चांगल्यापैकी फिरते. याचा अर्थ या भागामध्ये पाणी 20 ते 27 आणि 35 ते 45 मध्ये सर्क्युलेट झालेलं आहे. कच्चा पार्ट असल्यामुळं येणाऱ्या लाईन, आता किती लाईन आहेत बघू. आता हा झाला सेंटर आहे बघा मित्रांनो, हा आपला क्रॉस हे झाला, हे झाला प्लस. मित्रांनो हा आहे क्रॉस. आता या क्रॉस पासून आपल्याला काय करायचं माहिती आहे का, सेम 10 फुटावर जायचं, जिथवर तारा फिरत नाही. आता इथं उभं राहिलं तारा फिरतायत हो का, हे प्रत्येकाच्या हातात फिरतायत तारा. तारा पकडण्याची पद्धत थोडी व्यवस्थित असावी, तारा व्यवस्थित पकडा. आता हे 10 फूट इथं झालं, आपण लाईन मारली 10 फुटाची. याच्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर लाईन एकदम हलक्या स्वरूपाच्या फिरतायत. म्हणजे इथून आपल्याला याच्या गोल राऊंडमध्ये अर्ध्या भागामध्ये चेक करायचं. ह्यो क्रॉस इथं येतोय बघा, हा क्रॉस इथं येतोय, इथून त्या भागापर्यंत चेक करायचं आपल्याला. याच्या समोर अर्ध्या भागात चेक केल्यानंतर कळतील लाईन किती आहे. आता इथून सुरुवात करू. पहिली ही लाईन आपली एक लाईन आहे. आता याच्यानंतर गोल राऊंड मारायचा, ही दुसरी लाईन आहे. याच्यानंतर तिसऱ्या पुढच्या लाईनला जायचं, ही तिसरी लाईन आहे. 3 लाईन झाल्या मित्रांनो, लाईन मोजा, ही 4 लाईन झाल्या. आपण बाहेरून चाललेलो आहे 10-15 फुटाच्या आसपास. ही 5 लाईन झाल्या, ही 6 लाईन झाल्या मित्रांनो. आता राहिली शेवटची लाईन, ही 7वी लाईन. 7 लाईन आपल्या या विहिरीच्या पॉईंटवर दाखवते. 2 ते 3 लाईन 20 ते 27मध्ये कट होतात आणि 4 लाईन, 3 लाईन, 4 लाईन 35 ते 45मध्ये कट होतात. जर कच्चा पार्ट असेल अपवादात्मक 60 फुटापर्यंत जावं लागेल. जर कच्चा पार्ट नसेल, 45 फुटाला पाणी लागून पाणी टांगतं झालं आणि हार्डनेस लागला तर मला वाटतं बऱ्यापैकी 50 फूट विहीर करावी. जर 50 फुटापर्यंत कच्चा मटेरियल असेल, 50 फूट काही काही ठिकाणी माती असते, जळगावच्या काही भागामध्ये 80-80 फूट माती असते, त्याच्यानंतर एक 5-6 फुटानंतर पाणी लागतं. त्या ठिकाणी 50 फूट माती असते त्या ठिकाणी 56-57 फुटाला पाणी लागतं. 60 फूट समथिंग करावं. आणि जी विहीर जळगावच्या 80 फूट माती आहे जळगावच्या काही भागामध्ये, ती 90 फूट विहीर करावी लागते. विहिरीचा पॉईंट असेल तर ते शेवटच्या 10 फुटामध्ये बऱ्यापैकी तुमचा सुपरहिट पॉईंट होऊन जातो. विहिरीचा पॉईंट शोधण्याचा पुन्हा एकदा तुम्हाला वर्बली सांगतो. पहिला तर त्याचा क्रॉस काढा चांगला, हा एक क्रॉस, या क्रॉसनंतर 10 फूट साईडला जा, त्या लाईनच्या थोडं पुढं जा आणि तारा समोर पकडा, तारा फिरतील. पुन्हा खाली घ्यायच्या तारा, पुन्हा एक पाऊल पुढं आणि सरळ तारा उचलायच्या, पुन्हा तारा फिरतायत, पुन्हा सेम एक पाऊल पुढं आणि तारा उचलायच्या. दोन्ही पाऊल आता पुढे ठेवल्यानंतर तारा फिरत राहतात. मला वाटते गोल राऊंडमध्ये तुम्ही फिरले त्या भागामध्ये सगळ्या ठिकाणी तारा फिरतायत. त्या आतमध्ये नाही दिशा दाखवल्या पाहिजे, आतमध्ये हा नंतरचा पार्ट आहे, ते उद्याच्या पार्टमध्ये दाखवील. बऱ्यापैकी विहिरीचा पॉईंट जर शोधायचा असेल तर पहिला एक क्रॉस काढा, उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम लाईनचा एक प्लस तयार होऊ द्या. प्लस तयार झाल्यानंतर तो साईडला या, त्याच्यानंतर तुम्ही तो चेक करा. आता इथून इथं आलेले 10 फूट, इथून चालताना जर या तारा इथं फिरल्या नाहीत किंवा इथंही फिरल्या नाहीत, डायरेक्टमध्ये जाऊन फिरतायत म्हणजे जवळजवळ 3-4 फुटानंतर तो बोरचा पॉईंट असण्याचे चान्सेस आहेत. बोरच्या पॉईंटला बऱ्यापैकी 3, 4, 2 लाईन असतात आणि विहिरीचा पॉईंटमध्ये या 10-20 फुटामध्ये पूर्णपणे पाणी सर्क्युलेट झालेलं असतं. येणाऱ्या लाईन इथे येऊन या कच्च्या भागामध्ये सर्क्युलेट होतात आणि पुन्हा आपल्या दिशेने प्रेशराईज होऊन पुढे जातात. हा कच्चा पार्ट असतो, एक पॉकेट असतं जमिनीचं, विहिरीचा पार्ट म्हणजे एक पॉकेट असतं, त्या पॉकेटमध्ये पाणी आलेलं असतं आणि त्या कच्च्या भागात खेळून पुन्हा पुढच्या दिशेने प्रवाहित झालेलं असतं. याला म्हणतात विहिरीचा पॉईंट. आता ज्याला समजला नाही त्याला वर्बली मी एखाद दिवस एखाद्या ब्लॅकबोर्डवर समजून सांगण्याचा प्रयत्न करेन विहिरीचा पॉईंट कसा असतो. याचं मटेरियलही वेगळ्या प्रकारचं असतं, कच्चा पार्ट असतो बऱ्यापैकी 35 ते 45 फुटापर्यंत. त्याच्यानंतर तो हार्ड लागतो, मध्ये एखादा टप्पा येऊ शकतो 1-2 फुटाचा हार्डनेसचा, तो एका ब्लास्टिंगमध्ये तो आउट होऊन जातो. चला मित्रांनो, आजच्या भागात तुम्हाला काय समजलं मला माहीत नाही, पण व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघितला आणि पाठीमागचे 2 व्हिडिओ क्रॉस कसे काढायचे, क्रॉस कसा काढायचा शिकल्यानंतर विहिरीचा पॉईंट 10 फूट साईडला जाऊनच सगळ्या चेकिंग व्हाव्यात आणि जी बाकी चेकिंग असते लाईन चेक करायची ती 15-20 फूटच्या साईडला जाऊन चेक करायची गोल राऊंडमध्ये. तशी तुम्ही चुनापक्की वगैरे मारा, तर चुनापक्की मारून उद्याच्याला तुम्हाला तो एक दाखवेल. उद्याचा चला उद्या पेपर सुटल्यानंतर मुलीचा ते दाखवेल. पहिल्यापासून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नाही समजलं तर कमेंटमध्ये कळवा, पण स्वतःचे पॉईंट स्वतः शोधायला शिका. माझी धावपळ काही करू नका, भरपूर धावपळ झालेली आहे आणि आजारी आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं येत्या काळामध्ये तुम्ही स्वतःचे पाणी शोधक तुम्हीच व्हा. विहिरीचे पॉईंट असतील, बोरवेलचे असतील, फार माझी वाट बघण्याची काही म्हणजे गरज नाही. मला असं वाटतं तुम्ही तो पॉईंट तो सक्सेस करू शकता. महाराष्ट्रात हजारो पॉईंट आपले सुपरहिट झाले, विहिरीचे असतील, बोरचे असतील. काही ठिकाणी मला असं वाटतं ज्या विहिरी आहेत तर लाल मटेरियल भरपूर निघतोय, लाल मटेरियलमध्ये पाणी निघते, काही ठिकाणी बॉल्डरमध्ये पाणी निघते, काही ठिकाणी हार्ड खडकामध्ये पाणी निघते. आणि आपली आता एक विहीर सुनीलदादा माळी जळगावमध्ये आपण जो प्रोजेक्ट केला होता त्याचा तो सुपरहिट झालेला आहे विहिरीचा पॉईंट. अजून खाली जाण्याचे चान्सेस पाणी आहे. दुसरी गोष्ट, आजच्या भागात काय एवढंच खास दाखवायचं होतं, विहिरीचा पॉईंट कसा शोधायचा. आणि आता चालता चालता तुम्हाला दाखवील जे आमची जी सामुदायिक विहीर आहे त्याच्यावर सध्या 4-5 मोटर चालू आहेत कंटिन्यू, पण ती एप्रिलच्या एंडला संपते, म्हणजे ती उन्हाळ्यामध्ये चालत नाही. याचा अर्थ तो विहिरीचा पॉईंट नाही. तिथे गेला तुम्हाला दाखवेल, पाठीमागे एका व्हिडिओमध्ये दाखवलं, भरपूर तिथे अडचण आहे तरी दाखवण्याचा प्रयत्न करतो. शेवटला तुम्ही आता व्हिडिओ बघा. मित्रांनो बघा, ही एक मोटर चालू आहे, ते दुसरा पाईप आहे, ही तिसरी मोटर चालू आहे, इकडं चौथी मोटर चालू आहे आणि पाचवी पण दाखवतो तुम्हाला. तो पलीकडा काळा पाईप दिसतोय का तुम्हाला? इधर हो का, हा काळा पाईप आहे. विहिरीला पाणी बघा, भरपूर पाणी आहे, ती ठेवून दाखवते, याचं पाणी अजून काही निघत नाही. पण हा विहिरीचा पॉईंट नाही, हे तुम्हाला मी दाखवतो कसा नाही. मित्रांनो, विहिरीच्या काठाला उभं राहायचं, खाली मागे जाणार, मागे जाणार, बघा विहिरीचा काठ आहे, विहिरीच्या काठाला उभं राहायचं आणि तारा अशा पकडायच्या सरळ, तारांची कसलीही हालचाल नाही, याचा अर्थ हा विहिरीचा पॉईंट नाही. हे मला माहिती आहे, पण तुमच्या एका माहितीसाठी सांगतो. विहिरीच्या कडेला राईटच्या ग्राउंडच्या मापात तारा धरायच्या एकदम पॅरलल, जशा आपण चालताना धरतो. जर तारा आता फिरवतो अशा फिरल्या तरच तो विहिरीचा पॉईंट आहे, अन्यथा नाही. आणि आता तारा किती फिरतात, एवढ्या फिरल्या 1 तास, एवढ्या फिरल्या 2 तास, एवढ्या फिरल्या 3 तास, 4 तास. तुमच्या भागामध्ये आता तुम्हाला जरी खोटं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या भागात ज्या विहिरी आहेत ज्या 2 तास 3 तास चालतात त्याच्या कडेला जाऊन उभा राहा, कुठे घेऊन कसंही उभा राहा, पण याच्या गोल राऊंडच्या कडेला थोडं जवळ लांब उभा राहा, तुम्ही जवळ नका उभा राहू, खाली पडताल. थोडं लांब उभा राहून तारा अशा पकडायच्या. तारा जर इकडे गेल्या ती किती जातात बघायच्या. थोड्या पहिले तर 2 वाजायच्या सुमारास, म्हणजे या 12च्या नंतर 2 वाजायच्या सुमारास जर का तारा गेल्या तर 1 तास, 4च्या ह्याच्यात गेल्या तर 2 तास, आणि 6 म्हणजे पार खाली पाठीमागं लागल्या तर 3-4 तास ती विहीर चालते उन्हाळ्यामध्ये. 5चा पंप. हे तुम्ही प्रूव्ह करू शकता ज्यावेळेस तुम्ही स्वतः शोधणार आहेत, तर त्यावेळेस तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आणि हा सगळ्यात सोपा प्रयोग आहे, विहिरीचा पॉईंट कसा शोधायचा आणि विहिरीचा पॉईंट आहे की नाही. जे जुने पॉईंट तुमचे 3 परस 4 परस 5 परस विहिरी आहेत त्याच्या कडेला जाऊन उभा राहा, अशा तारा करा. जर तारा आतमध्ये जात असतील तर तो विहिरीचा पॉईंट आहे, त्याचं खाली काम करण्याची गरज आहे. विहिरीचा पॉईंट 50 फुटाचा असावा, अपवादात्मक कच्चा पार्ट असेल तर थोडं खोलवर. मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू उद्या भागात. नमस्कार, धन्यवाद.